अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. 30 वर्षांनी पुन्हा एकत्र आले सूर्य, शनी आणि शुक्र. या 3 राशींवर पडणार पैशाचा पाऊस. आता सूर्य, शनी आणि शुक्र हे तिघे एकत्र आले आहेत. त्यांचा हा मिलाफ 30 वर्षानंतर झाला आहे. त्यांच्या या एकत्र येण्याचा काही मोठा फायदा होणार आहे. शनिदेवाला नवग्रहाचे धर्मगुरू मानले जाते. तो प्रत्येकाला कृतीनुसार फळ देत असतो, म्हणूनच त्याला कर्मफलदाता देखील म्हणतात. शनीला एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी 2.5 वर्ष लागतात. आता 30 वर्षानंतर शनी स्वतःच्या राशीत म्हणजेच कुंभ राशीत भ्रमण करत आहे. या वर्षभरात शनी कुंभ राशीत भ्रमण करणार आहे. भगवान सूर्य हे नवग्रहाचे अधिपती आहेत. ते महिन्यातून एकदा त्यांची जागा बदलू शकतात. सिंह राशीचा अधिपती म्हणून भगवान सूर्य भ्रमण करणार आहेत. नवग्रहामध्ये शुक्र हा सर्वात विलासी ग्रह आहे. तो संपत्ती, समृद्धी, विलास आणि प्रेमाचा दाता आहे. भगवान शुक्र हा असा आहे की जो फार कमी वेळेत आपले स्थान बदलू शकतो. त्याच्या संक्रमणाचा सर्व राशींवर मोठा प्रभाव पडणार आहे. 15 मार्च रोजी भगवान सूर्याने कुंभ राशीत प्रवेश केला आहे. तिथे शनी आधीपासूनच भ्रमण करत आहे. मार्चच्या सुरुवातीलाच शुक्र ग्रहाने देखील कुंभ राशीत प्रवेश केला आहे. आता सूर्य, शनी आणि शुक्र हे तिघे एकत्र आले आहेत. त्यांचा हा मिलाप 30 वर्षानंतर झाला आहे. त्यांच्या या एकत्र येण्याचा काही मोठा फायदा होणार आहे. काही राशींना यामुळे नशिबाची साथ लाभणार आहे. चला तर जाणून घेऊया या राशी कोणत्या आहेत. कुंभ राशी. सूर्य, शनी आणि शुक्र हे 3 ग्रह तुम्हाला लाभ देणार आहेत. आत्मविश्वास वाढेल, व्यावसायिक प्रगती होईल. संयुक्त उपक्रम तुम्हाला यश मिळवून देतील. अविवाहित लोकांचे लवकरच लग्न होईल. जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. वृषभ राशी. शनी शुक्र तुमच्या राशीत दशम भावात त्रिगुणी आहे. यामुळे नोकरी आणि व्यवसायात चांगली प्रगती होईल. व्यवसायात चांगला नफा मिळेल. व्यवसायात नवीन प्रकल्प यशस्वी होतील. नोकरीच्या ठिकाणी बढती आणि पगारवाढ मिळू शकते.
मिथुन राशी. शनी, शुक्र आणि रवी तुमच्या राशीत नवव्या भावात आहे. तुम्हाला भाग्याची पूर्ण साथ मिळेल. नवीन घर आणि वाहन खरेदीच्या संधी मिळतील. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होतील. कुटुंबात आनंद वाढेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.